उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
dhule शहरातील बसस्थानकाची अत्यंत दुरवस्था झाली. बस झाली का वरात मोठी खड्डे देखील पडली होती. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तात्काळ दखल घेत चार कोटी रुपये निधीतून काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन शिवसेना पक्षाचे सचिव भाऊसाहेब चौधरी तसेच साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळा गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
इकडे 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 भाऊसाहेब इकडे बघा. हा काय खरं. भाऊ
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बुलंद आवाज.
आज या dhule शहरामध्ये मध्यवर्ती बस स्थानकाच्या आवारामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी या राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब यांनी या जिल्ह्यासाठी बसस्थानकांच्या नूतनीकरणासाठी जवळजवळ पस्तीस करोडचा निधी उपलब्ध करून दिला होता. त्याच माध्यमातून या ठिकाणी सुद्धा या बस स्थानकाचा जो परिसर आहे त्या परिसराचं काँक्रिटीकरण करण्यासाठी जवळजवळ चार करोड रुपयाचा निधी या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख मनोजजी मोरे यांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी दिला आणि आज त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होतंय. आपल्याला माहिती आहे की आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या ज्या विभागामध्ये विकास कामं चालू आहे किंवा विकास कामं करायचे आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही याची काळजी घेत होते आणि त्या अनुसार ज्या ज्या या dhule शहरामध्ये, dhule जिल्ह्यामध्ये ज्या ज्या काही गरजा होत्या, विकास कामं होते, त्यासाठी त्या ठिकाणी निधी मनोजजी मोरे असतील, आमचे आमदारताई असेल, यांनी ज्या ज्या प्रकारचा निधी मागितला तो सर्व निधी त्यांनी दिलेला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.